नक्की कुठं चाललंय सर?
काल संदीप भाऊ, खरं तर आमच्या महाराष्ट्राचे विधान परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय झिरवळ साहेब हे आज गांधी पुतळ्याजवळ म्हणजे मंत्रालयाच्या समोर ते आज उपोषण करतात. आणि एक खरं तर निंदनीय गोष्ट आहे की झिरवळ साहेबांसारख्या एका विधान परिषदेच्या उपाध्यक्षांना सत्तेत असताना उपोषण करावं लागते, ही खरं तर निंदनीय बाब आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व आदिवासी बांधवांना ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि खरं तर आमची पेसा भरती करायची म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं मागं पंधरा तारखेला सुरू करतो, आज तीस तारीख आहे, पंधरा दिवस उलटून गेले तरी मुख्यमंत्री आपल्या पेसा भरतीवरचा स्टे उठेना. आणि म्हणून ती नुसती मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि आम्हाला फसवलं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, या ठिकाणी खरं तर धनगर आरक्षण, आदिवासी बचाव आणि बोगस हटाव अशा प्रकारचा गेल्या अनेक वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे. आणि या सर्व गोष्टीला कंटाळून या राज्याचे विधान परिषदेचे उपाध्यक्ष झिरवळ साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला आव्हान केलंय का सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जागे व्हा आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा वाईज, तालुका वाईज रस्ता रोका आंदोलन करा. आज जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी संपूर्ण जिल्हा वाईज, तालुका वाईज आंदोलनं होतात. आणि आज ते स्वतः खरं तर त्या विधिमंडळाचे उपाध्यक्ष आज मंत्रालयाच्या समोर गांधी पुतळ्याच्या समोर खरं ते उपोषण करतात. त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने माझे हजारो कार्यकर्ते जुन्नर तालुक्यातून जवळजवळ आपल्या वीस पंचवीस गाड्या सर्व आदिवासी वादळ कट्टर समर्थक कार्यकर्ते, सर्व संघटनेचे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी झिरवळ साहेबांना निघालेत. आणि झिरवळ साहेबांना आवाहन करणार आहेत का साहेब, तुम्ही स्वतः आणि असणारे सर्व पंचवीस सव्वीस आमदार यांनी आता ठोस निर्णय घ्या आणि एकदाची काहीतरी दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या. कारण ही फसवेगिरी पेसा भरती सुरू करतो म्हणून असं नाशिकचं दोन लाख लोकांचं आंदोलन फसवेगिरी करून ते उपोषण त्या ठिकाणी उठवा लावलं आणि खोटं आश्वासन दिलं. आणि ते खोटं आश्वासन दिल्यामुळं नाशिक जिल्ह्याचं दोन लाख लोकांचं आंदोलन त्यांनी खरं तर शांत करण्यासाठी आमची फसवणूक केली. आणि त्या ठिकाणी बरेचसे आजी माजी आमदार खासदार नाशिकला उपोषणला बसले होते आणि ते आता आजची तीस तारीख आहे, पेसा भरतीवरचा स्टे उठला नाही आणि भरती चालू झाली नाही. आम्ही तर आज सर्व प्रमुख प्रमुख सर्व समाज बांधव त्यांना विनंती करणार आहेत की जर अशी समाजाची फसवणूक होत असेल, जर टिंगल्या होत असतील तर सर्व आमदारांनी बाहेर पडावं आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळा विचार करावा अशा प्रकारची सर्वसामान्य कार्यकर्त्याची भूमिका आहे आणि ती आज भूमिका खरं तर त्यांनी मांडली पाहिजे अशा प्रकारचं आमचं त्यांच्याकडे आज मागणं राहणार आहे की आज विधान परिषदेच्या उपाध्यक्षाला जर उप उपोषण करण्याची वेळ येते तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करावं?
अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस हे जाणीव किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदिवासींना डावलतात असा तुमचा आरोप आहे.
माझा थेट आरोप आहे की जाणून बुजून आमची टिंगल्या करतात आणि कुठंतरी फसवणूक करतात. आज जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की पंधरा तारखेला आम्ही तुमची पेसा भरतीचा स्टे उठवतो, स्थगिती उठवतो आणि पंधरा तारखेला आम्ही सुरुवात करतो. आज तीस तारीख आहे, म्हणजे पंधरा दिवस उलटून गेले, पण अद्यापर्यंत काय पेसा भरतीचा स्टे उठला नाही आणि एकही पोराला कामावर घेतला नाही.
हम्म हम्म.
तो झाला पेसा भरतीचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे की जर आज समजायला कोर्टाने न्याय न्यायालयाने निर्णय दिलाय की आदिवासी समाजामध्ये धनगड आणि धनगर या दोन्ही जाती वेगळ्या आहेत, या दोन्ही धनगड आणि धनगर या जातीचा आणि आदिवासी समाज समाजाचा कुठेही संबंध नाही. आदिवासी तो आदिवासीच आहे आणि म्हणून तो जर कोर्टाने आम्हाला न्याय निर्णय दिला आहे तर मुख्यमंत्र्यांना परत वेगळा जी आर काढायची काय गरज आहे का?
हम्म हम्म.
मुख्यमंत्र्यांनी चार दिवसापूर्वी अशी घोषणा केली का मी जी आर काढतो आणि समिती नेमतो. समिती नेमाची गरज नाही आणि जी आर काढायची गरज नाही. जर आमचं आरक्षण हक्काचं आहे तर मुख्यमंत्र्यांनी अशी समाजा समाजामध्ये भांडणं लावून निवडणुकीची मतं मिळवण्यापुरती मुख्यमंत्र्यांनी असं चुकीचा जी आर काढू नये.
हम्म.
यदा कदाचित मुख्यमंत्र्यांनी या राज्य सरकारने चुकीचा जी आर काढला तर या महाराष्ट्रातला आदिवासी समाज यांना माफ करणार नाही अशा प्रकारचं थेट इशारा आम्ही त्या राज्य सरकारला देतोय. उतारले साहेब.
ठीक आहे, धन्यवाद साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.